shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लोकसभा आणि शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रखडलेल्या गटारीच्या सफाईच्या कामाला अखेर शहरात प्रारंभ झालाय. 80 कामगारांच्या माध्यमातून नाले सफाईचे काम सुरू झाले असून 40 दिवसात हे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट मनपाने संबंधित ठेकेदारांना दिले आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी शनिवारी आमदार संग्राम जगताप यांनी पुढाकार घेतलाय. स्वतः पुढे येऊन अर्ज भरण्यास मदत केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने यापूर्वी प्रत्येक भागात कागदपत्रांबाबत माहिती दिली जात आहे. जागतिक प्लास्टिक मुक्त दिनानिमित्त सावेडी नाका येथे चित्रकूट गुरुकुलाच्या नर्सरी ते UKG पर्यंतच्या चिमुरड्यांनी अभिनव उपक्रम राबविला. मुलांनी परिसरातील विविध दुकानांना भेट देऊन दुकानदारांना प्लास्टिकच्या पिशव्या न वापरता ग्राहकांना कागदी पिशव्या सामानात देण्याचे आवाहन केलंय. गेल्या 3 दिवसांपासून कांदा दुधाच्या भावासंदर्भात खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली ahmednagar मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. शेतकरी आंदोलनामध्ये दुसऱ्या दिवशीही काही तोडगा निघू शकला नाही. शनिवारी महिलांनी आंदोलनस्थळी झुणका भाकरीचा बेत केला होता. खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी भाकरी बनविण्यासाठी पुढाकार घेतला. दरम्यान आज शेतकरी ट्रॅक्टर घेऊन आंदोलनस्थळी पोहोचलेत. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या सरला बेटच्या योगीराज गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळ्याचे सावेडी येथे कैलासवासी नानासाहेब बारसकर कुटुंबियांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी श्री महंत रामगिरी महाराज यांचे पूजन व स्वागत करून आशीर्वाद घेतला. मागील 35 वर्षापासून अखंडपणे बारसकर कुटुंबियांकडून या दिंडीचे स्वागत करण्यात येत आहे. यावेळी संत रामगिरी महाराज, आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक बाळासाहेब बारसकर, दीपाली बारसकर, सचिन बारसकर, अशोक चोभे आदीसह वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.